हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मराठी पाठ आठवा अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with Sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे समर्पक उदाहरण लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे विश्वेश्वरय्या यांनी घेतलेले कठोर परिश्रम या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे हैदराबादच्या मुसा नदीने रौद्ररूप धारण केले होते. सारे शहर पाण्याखाली जाण्याचा जबरदस्त धोका निर्माण झाला होता. विश्वेश्वरय्या यावेळी युरोपच्या दौऱ्यावर होते. हैदराबादच्या निजामांनी त्यांना ताबडतोब या अशी तार करून बोलावले. युरोपचा दौरा अर्धवट सोडून विश्वेश्वरय्या हैदराबादला आले. तब्बल सहा महिने कठोर परिश्रम घेऊन मुसा नदी मानवाच्या ताब्यात राहील अशी त्यांनी कायमची व्यवस्था केली. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. या ठिकाणी बघा, पुढील प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे माणुसकीचे दर्शन. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे विश्वेश्वरय्या यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळत होती. त्यांनी गरजेपुरते पैसे ठेवून सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व शैक्षणिक संस्थांच्या उभारणीसाठी खर्च केली. इच्छा एकच, आपल्यासारख्या कोणी प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत असेल तर त्याला प्रोत्साहन लाभावे. मानवतेचे मूल्य कृतीने जोपासणाऱ्या विश्वेश्वरय्या यांनी माणुसकीचे असे लोभस दर्शन घडवले. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रत्येक वाक्यातून विश्वेश्वरय्या यांचा कोणता गुण प्रकट होतो ते लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे किंवा पहिलं विधान दिलेलं आहे ते म्हणजे आवाजाची लय चुकल्याची जाणीव त्यांना झाली. या ठिकाणी जो काही गुण प्रकट होणार आहे मित्रांनो तो म्हणजे सावधानता. त्यापुढील विधान दिलेलं आहे मित्रांनो ते म्हणजे सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला महत्त्व देणे. या ठिकाणी जो काही गुण प्रकट होत आहे मित्रांनो तो म्हणजे वैचारिकता. त्यानंतर मित्रांनो पुढील विधान दिलेले आहे ते म्हणजे शिकवण्या करून त्यांनी पैसे उभे केले. या ठिकाणी जो काही गुण प्रकट होत आहे मित्रांनो तो म्हणजे कठोर परिश्रम. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुढील वाक्य दिलेले आहे किंवा पुढील विधान दिलेले आहे ते म्हणजे अभियांत्रिकी पदवी परीक्षेत मुंबई प्रांतात प्रथम आले. या ठिकाणी जे काही गुण प्रकट होणार आहे मित्रांनो तो म्हणजे हुशारी. त्यानंतर मित्रांनो पुढचं विधान दिलेले आहे ते म्हणजे वयाच्या नव्वदीतही तरुणांना लाजवेल एवढे उत्साही होते. या ठिकाणी जे काही गुण प्रकट होणार आहे मित्रांनो ते म्हणजे उत्साहपणा. त्यानंतर मित्रांनो पुढील विधान दिलेले आहे ते म्हणजे सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी खर्च केली.
या ठिकाणी जो काही गुण प्रकट होणार आहे मित्रांनो तो म्हणजे माणुसकी. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, माहिती लिहा. या ठिकाणी आपल्याला पहिली आकृती दिलेली आहे मित्रांनो ती म्हणजे विश्वेश्वरय्यांची अजरामर स्मारके या ठिकाणी आपल्याला सांगायची आहे. या ठिकाणी जे काही पहिलं स्मारक येणार आहे मित्रांनो ते म्हणजे कृष्णा सागर धरण. त्यानंतर दुसरं स्मारक येणार आहे मित्रांनो ते म्हणजे साठ मैल लांबीचा विश्वेश्वरय्या कालवा. त्यानंतर मित्रांनो तिसरे स्मारक येणार आहे ते म्हणजे म्हैसूरचे जगप्रसिद्ध वृंदावन उद्यान. त्यानंतर मित्रांनो चौथे स्मारक येणार आहे ते म्हणजे स्वतःच्या गावी बांधलेले आणि आज राष्ट्रीय स्मारक असलेले स्वतःचे सुंदर घर. त्यानंतर मित्रांनो पुढची आकृती दिलेली आहे ती म्हणजे विश्वेश्वरय्या यांनी भूषवलेले विविध पदे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. यातील पहिलं पद आहे मित्रांनो ते म्हणजे मुंबई औद्योगिक शिक्षण समितीचे अध्यक्ष. त्यानंतर दुसरे पद आहे ते म्हणजे नवी दिल्ली राजधानी समितीचे सल्लागार. त्यानंतर तिसरे पद आहे ते म्हणजे भारतीय अर्थविषयक समितीचे अध्यक्ष. त्यानंतर चौथे पद आहे ते म्हणजे मुंबई महानगरपालिका काटकसर समितीचे अध्यक्ष. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दाच्या अर्थातील फरक समजून घ्या व त्याचा स्वतंत्र वाक्यात उपयोग करा. या ठिकाणी बघा मित्रांनो पहिले आपल्याला शब्द दिलेले ते म्हणजे आव्हान आणि आवाहन. या ठिकाणी बघा मित्रांनो या शब्दातील जो काही अर्थात फरक आहे, आव्हान म्हणजे काय तर बोलावणे आणि आवाहन करणे म्हणजे काय तर निमंत्रण देणे. यांचा जो काही वाक्यात उपयोग होणार आहे मित्रांनो तो म्हणजे कुस्तीगीर एकमेकांना कुस्तीचे आव्हान देतात म्हणजेच बोलवतात. तर या ठिकाणी दुसरं वाक्य येणार आहे मित्रांनो ते म्हणजे पंतप्रधानांनी जनतेला स्वच्छतेचे आवाहन केले म्हणजेच निमंत्रण दिले. चला मित्रांनो पाहूया पुढील शब्द. या ठिकाणी आपल्याला पुढील शब्द दिलेले तो म्हणजे कृतज्ञ आणि कृतज्ञ. या ठिकाणी या शब्दांतील जो काही फरक येणार आहे मित्रांनो तो म्हणजे कृतज्ञ या शब्दातील जो काही फरक आहे तो म्हणजे काय तर उपकार जाणणारा आणि कृतज्ञ म्हणजे काय तर उपकार न जाणणारा. या ठिकाणी यांचा जो काही वाक्यात उपयोग होणार आहे मित्रांनो तो म्हणजे मी शिक्षकांचा कृतज्ञ आहे. आणि या ठिकाणी दुसरं वाक्य येणार आहे मित्रांनो ते म्हणजे आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकणारे कृतज्ञ असतात. चला मित्रांनो पाहूया पुढील शब्द आभार आणि अभिनंदन. या शब्दातील जे काही फरक येणार आहेत मित्रांनो ते म्हणजे आभार म्हणजे कृतज्ञता आणि अभिनंदन म्हणजे गौरव. या ठिकाणी यांचा जो काही वाक्यात उपयोग होणार आहे मित्रांनो तो म्हणजे मला पुस्तक आणण्यासाठी पैसे दिल्यामुळे मी ताईचा आभारी आहे. आणि या ठिकाणी दुसरं वाक्य येणार आहे ते म्हणजे आम्ही क्रिकेटमध्ये जिंकलो म्हणून सरांनी आमचे अभिनंदन केले. चला मित्रांनो पाहूया पुढील शब्द विनंती आणि तक्रार. या ठिकाणी विनंती आणि तक्रार या शब्दांतील जो काही अर्थातील फरक आहे तो म्हणजे विनंती म्हणजे आर्जव तर तक्रार म्हणजे फिर्याद. या ठिकाणी यांचा जो काही वाक्यात उपयोग होणार आहे मित्रांनो तो म्हणजे या ठिकाणी पहिलं वाक्य येणार आहे ते म्हणजे आमचे काम त्वरित करण्याबद्दल मी अधिकाऱ्यांना विनंती केली. त्यानंतर या ठिकाणी दुसरा प्रश्न येणार आहे किंवा दुसरं वाक्य येणार आहे ते म्हणजे आम्हाला नियमित पाणी पुरवठा होण्याबद्दल नागरिकांनी महानगरपालिकेकडे तक्रार केली. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, खालील वाक्याचा मराठी भाषेत अनुवाद करा.
चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, खालील वाक्याचा मराठी भाषेत अनुवाद करा. या ठिकाणी आपल्याला हे इंग्लिशमध्ये वाक्य दिलेले आणि याचा आपल्याला मराठीत अनुवाद करायचा आहे. या ठिकाणी जो काही यांचा मराठी भाषेत अनुवाद येणार आहे मित्रांनो तो म्हणजे ते प्रामाणिकपणे चारित्र्य आणि व्यापक दृष्टिकोन असलेले अभियंता आहेत. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक सहा, स्वमत. या ठिकाणी जो काही आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे विश्वेश्वरय्या यांचे दीर्घ जीवनाच्या पंचसूत्रीतून तुम्हाला होणारा बोध या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे सुनियंत्रित आचरण, कठोर परिश्रम, प्रसन्नता, संयम आणि प्रचंड आशावाद ही आपल्या जीवनाची पंचसूत्री विश्वेश्वरय्या यांनी सांगितले आहेत. आपले ध्येय कितीही कठीण असले तरी ते या पंचसूत्रीने साध्य होतेच, हा यातून आपल्याला बोध मिळतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करकरांच्या डोळ्यात पाणी आले. या वाक्याचा या ठिकाणी भावार्थ आपल्याला स्पष्ट करायचा आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे सक्करकरांच्या लोकांना सिंधू नदीचे वाळू मिश्रित गढूळ आणि घाणेरडे पाणी प्यायला मिळत होते. विश्वेश्वरय्या यांनी आपल्या कल्पकतेने नदी प्रवाहाखाली विहीर खणून लोकांना शुद्ध, स्वच्छ व अमृततुल्य पाणी पुरवले. स्वप्नातही मिळणार नाही असे अमृततुल्य पाणी घरबसल्या मिळाल्यामुळे त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू दाटून आले. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. विश्वेश्वरय्यांमधील तुमच्यावर प्रभाव टाकणाऱ्या गुणविशेषांचे तुमच्या शब्दात वर्णन करा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे विश्वेश्वरय्यांनी आपली पेन्शन आवश्यक तेवढे पैसे ठेवून गरीब विद्यार्थ्यांकरिता दिली. या माणुसकीचा माझ्यावर विशेष प्रभाव पडला. हैदराबादच्या निजामांनी त्यांना तातडीने बोलवले म्हणून युरोपचा दौरा अर्धवट सोडून ते हैदराबादला आले. या त्यांच्या देशभक्तीचा माझ्यावर प्रभाव पडला. रेल्वेच्या आवाजाची लय चुकल्याची त्यांना जाणीव झाल्यामुळे हजारो लोकांचे प्राण वाचले. माणसाने नेहमी सावध असावे या गुणाचाही माझ्यावर प्रभाव पडला. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. झिजलात तरी चालेल पण गंजू नका या विचारातून तुम्हाला मिळालेला संदेश या ठिकाणी आपल्याला सविस्तर सांगायचा आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे आपल्या स्वीकृत कार्यात कधी कधी खूप अडचणी व संकटे येतात, त्यामुळे अनेकदा कार्यकर्त्यांची कार्याची धार बोथट होते. असे होऊ देऊ नका. आपली वाताहत झाली तरी चालेल पण कार्यात शिथिलता येऊ नये, कार्याची धार कायम राहावी असा आम्हाला उपरोक्त वाक्यातून संदेश मिळतो. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता abhiyantyache daivat डॉक्टर विश्वेश्वरय्या या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून सांगायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.